नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पी के पब्लिकेशन या चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण इतिहासावरील काही प्रश्न बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न, स्टोरी ऑफ बारडोली हा ग्रंथ कोणी लिहिला? स्टोरी ऑफ बारडोली हा ग्रंथ महादेव देसाई यांनी लिहिला. एकोणीसशे तेवीसला महाराष्ट्र धर्म नावाने मासिक कोणी सुरू केले? एकोणीसशे तेवीसला महाराष्ट्र धर्म नावाने मासिक विनोबा भावे यांनी सुरू केले. जालियनवाला बाग हत्याकांडाचा प्रतिबंधात्मक हत्या असा कोणी उल्लेख केला? प्रतिबंधात्मक हत्या असा उल्लेख मोर्ले यांनी केला. दुहेरी शासन व्यवस्था कोणी बंद केली? दुहेरी शासन व्यवस्था ही वॉरेन हेस्टिंग्ज यांनी बंद केली. कोणत्या कायद्याला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट असे म्हणतात? गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट असे मॉन्सफोर्ड सुधारणा कायद्याला म्हणतात. क्रिप्स मिशन अयशस्वी झाल्यावर कोणत्या आंदोलनाची सुरुवात झाली? क्रिप्स मिशन अयशस्वी झाल्यावर भारत छोडो आंदोलनाची सुरुवात झाली. भारतात विस्तारवादी धोरण राबविणारा प्रथम गव्हर्नर जनरल कोण होता? भारतात विस्तारवादी धोरण राबविणारा प्रथम गव्हर्नर जनरल लॉर्ड वेलस्ली होता. अमृतसरचा तह कोणाच्या काळात झाला? अमृतसरचा तह हा लॉर्ड मिंटोच्या काळात झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केव्हा केली? बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना एकोणीसशे चोवीसला केली. सरहद्द गांधी असे कोणाला म्हणतात? सरहद्द गांधी असे खान अब्दुल गफार खान यांना म्हणतात. आद्य क्रांतिकारी कोणाला म्हटले जाते? आद्य क्रांतिकारी असे वासुदेव बळवंत फडके यांना म्हटले जाते. कामगार किसान पक्षाची स्थापना कोणी केली? कामगार किसान पक्षाची स्थापना ही दत्ता देशमुख यांनी केली. अहमदाबाद गिरणी सत्याग्रह कधी झाला? अहमदाबाद गिरणी सत्याग्रह हा एकोणीसशे अठराला झाला. प्लासीची लढाई कधी झाली? प्लासीची लढाई तेवीस जून सतराशे सत्तावन्नला झाली. भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल हे लॉर्ड कॅनिंग होते. गीतारहस्य हा भगवद्गीतेवरील ग्रंथ कोणी लिहिला? गीतारहस्य हा भगवद्गीतेवरील ग्रंथ बाळ गंगाधर टिळक यांनी लिहिला. रिडल्स इन हिंदुइझमचे लेखक कोण होते? रिडल्स इन हिंदुइझमचे लेखक बाबासाहेब आंबेडकर आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव चैत्यभूमी आहे.
लोकहितवादी असे कोणाला संबोधले जाते? लोकहितवादी असे गोपाळ हरी देशमुख यांना संबोधले जाते. सन एकोणीसशे तेवीसमध्ये अहिल्याश्रमाची स्थापना कोणी केली? सन एकोणीसशे तेवीसमध्ये अहिल्याश्रमाची स्थापना ही विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली? ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना एकतीस डिसेंबर सोळाशेला लंडन येथे झाली. नेक्स्ट प्रश्न, तेवीस जून सतराशे सत्तावन्नची प्लासीची लढाई कोणामध्ये झाली? प्लासीची लढाई ही इंग्रज आणि सिराजुद्दौला यांच्यात झाली. ब्रिटिश सत्तेचा पाया भारतात कोणी घातला? ब्रिटिश सत्तेचा पाया हा भारतात लॉर्ड क्लाईव्ह यांनी घातला. इंग्रज आणि मीर कासिम यांच्यात कोणती लढाई झाली? इंग्रज आणि मीर कासिम यांच्यात बक्सारची लढाई झाली. विजयनगर साम्राज्याचे अवशेष कोठे पाहायला मिळतात? विजयनगर साम्राज्याचे अवशेष हे हम्पी येथे पाहायला मिळतात. स्वतंत्र भारताचे पहिले व शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले व शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल हे चक्रवर्ती राजगोपालाचारी होते. रविवारची साप्ताहिक सुट्टी कोणत्या गव्हर्नरने घोषित केली? रविवारची साप्ताहिक सुट्टी ही लॉर्ड हार्डिंग यांनी सुरू केली. ब्रिटिश सरकारचा भारतातील पहिला व्हाईसरॉय कोण? ब्रिटिश सरकारचा भारतातील पहिला व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग आहे. भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्ली केव्हा नेण्यात आली? भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्ली एकोणीसशे बाराला नेण्यात आली. कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कार्यकार कार्यकर्तीची तुलना औरंगजेबाशी केली जाते? औरंगजेबासारखी क्रूर कार्यकारी जनरल म्हणजे लॉर्ड कर्झन होय. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे तत्कालीन कारण काय होते? अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे तत्कालीन कारण गाईची वा डुकराची चरबी लावलेल्या काडतुसाचा वापर करण्यास देणे. व्यापारी संबंध निर्माण करणारा पहिला युरोपियन कोण? व्यापारी संबंध निर्माण करणारा पोर्तुगीज हा पहिला युरोपियन होय. पोस्ट खाते भारतात कोणत्या गव्हर्नर गव्हर्नरने सुरू केले? पोस्ट खाते भारतात लॉर्ड डलहौसीने सुरू केले. कायमधारा पद्धत कोणी सुरू केली? कायमधारा पद्धत ही लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी सुरू केली. भारतातील सर्वात जुने विद्यापीठ कोठे आहे? भारतातील सर्वात जुने विद्यापीठ हे कलकत्ता येथे आहे. बंगालची फाळणी केव्हा करण्यात आली? बंगालची फाळणी ही एकोणीसशे पाचला करण्यात आली.
भारतीय चलन कायदा आणि भारतीय सहकारी पतपेढी कायदा कोणत्या गव्हर्नरने पारित केला? भारतीय चलन कायदा आणि भारतीय सहकारी पतपेढी कायदा हा लॉर्ड कर्झनने पारित केला. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या गव्हर्नरच्या काळात झाली? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही लॉर्ड डफरीन याच्या काळात झाली. पानिपतचे युद्ध कोणात झाले? पानिपतचे युद्ध हे अकबर आणि हेमू यांच्यात झाले. जगातील सर्वात मोठी राज्यक्रांती कोणती झाली? जगातील सर्वात मोठी राज्यक्रांती ही रशियन राज्यक्रांती झाली. पानिपतचे पहिले युद्ध कोणात झाले? पानिपतचे पहिले युद्ध हे इब्राहिम लोदी आणि बाबर यांच्यात झाले. देशी वृत्तपत्र कायदा कोणी संमत केला? देशी वृत्तपत्र कायदा लॉर्ड लिटन यांनी संमत केला. भारतात विधवा पुनर्विवाह कायदा केव्हा व कोणी संमत केला? भारतात विधवा पुनर्विवाह कायदा हा डलहौसीने अठराशे छप्पनला संमत केला. वृत्तपत्राचा मुक्तिदाता म्हणून कोणाला ओळखले जाते? वृत्तपत्रांचा मुक्तिदाता म्हणून चार्ल्स मेटकाफ यांना ओळखले जाते. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे घोषवाक्य कोणाशी संबंधित आहे? स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद असे रयत शिक्षण संस्थेशी संबंधित आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.